नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जसा बकासूर आणि मथुरचा सेमी मित्रांनो एकदम टफ होता, तसाच सेमी सेमी क्रमांक नऊमध्ये रैना अं, सोबत मला वाटतं माऊली होता. त्याच्यानंतर पंचम हिंदकेसरी सर्जा, कारुंड एक्सप्रेस चिक्या, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन आणि त्याच्यासोबत होता तो बैजा. त्याच्यानंतर मित्रांनो विरुद्ध होता पिस्टन बावीस अकरा आणि ओगलेवाडीचा तेजा. एक टॉपचा सेमी होता. या सेमीमध्ये मित्रांनो आज वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा त्यांनी दाखवून दिला आहे की तो वेगाचा शेवट का आहे. आणि मित्रांनो या टफ सेमीमध्ये मित्रांनो आज सर्जाने निकाल घेऊन फायनलला पात्र झाला आहे. खरंच पंचम हिंदकेसरी सर्जा टॉप पडला आणि त्याला चांगली अशी साथ दिली कारुंडे एक्सप्रेस चिक्या, अधिक्षक जगताप यांचा चिक्या, दोन्ही नंदी टॉप पडले. सी गटाला तर मित्रांनो गाडी जबरदस्त पाडली होती. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अं, आणि मित्रांनो खरंच वेगाचा शेवट आहे सर्जा, आज त्यांनी दाखवून दिलं. स मित्रांनो कुठेतरी मित्रांनो सरांचा सुद्धा आशीर्वाद आहे सर्जावरती. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.